मूर्तिजापूर तालुक्यातील ग्राम अंभोरा येथील भाऊसाहेब बिडकर विद्यालयात वृक्षमित्र फाउंडेशनच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले. आजच्या गतिमान बदलत्या काळाच्या ओघात वृक्षसंपत्ती नष्ट होत आहे. त्यामुळे पर्यावरणाचा समतोल ढासळल्याने मानव जीवन धोक्यात आले आहे आणि हे मानवनिर्मित आहे. त्या दृष्टीने भविष्यात हा धोका टाळण्यासाठी वृक्षारोपणासह वृक्ष संवर्धन ही काळाची गरज आहे. हीच जाण ठेवून भाऊसाहेब बिडकर विद्यालय अंभोरा व वृक्षमित्र फाउंडेशनच्या वतीने वृक्षारोपणासह वृक्ष संवर्धन हे कार्य प्रेरणादायी ठरेल असे मत उपविभागीय अधिकारी मूर्तिजापूर संदीप कुमार अपार यांनी केले. ते भाऊसाहेब बिडकर विद्यालय अंभोरा व वृक्षमित्र फाउंडेशन अकोला यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित 500 वृक्षांचा 10वा वाढदिवस तथा वृक्षारोपण सोहळा प्रसंगी बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार तुकाराम भाऊ बिडकर, अध्यक्ष वृक्षमित्र फाउंडेशन अकोला हे होते, तर प्रमुख उपस्थित संदीप कुमार अपार, उपविभागीय अधिकारी मूर्तिजापूर, तहसीलदार शिल्पा बोबडे, पोलीस निरीक्षक मनोज केदारे, सामाजिक वनीकरण विभागाच्या संगीता कोकणे आदी उपस्थित होते. यावेळी पाहुण्यांच्या शुभ हस्ते कडुलिंबाचे वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी हेड कॉन्स्टेबल योगेश काटकर, सचिन सोनटक्के, रुपेश इंगळे, राजेश चव्हाण यांच्यासह पालक व विद्यार्थी उपस्थित होते. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह नरेंद्र वाढवणकर, कॅमेरामन, अकोला.
केदारे साहेब, त्याचबरोबर माझ्या सहकारी कोकणे मॅडम, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शिक्षक वृंद, मुख्याध्यापक आणि माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, या आमदार साहेबांची माझी पहिली भेट चांदूर बाजारला 2018मध्ये झाली होती. भाऊ त्या ठिकाणी पिक्चरचं शूटिंग करायसाठी आले होते बेलोऱ्याला आणि भाऊ म्हणे, मी असं ऐकून आहे म्हणे की या ठिकाणचे तहसीलदार 3 वर्षापासून इथं कार्यरत आहे, तर कोण तहसीलदार आहे मला जाऊन बघायचंच आहे म्हणे की जे 3 वर्ष झाले बच्चूभाऊच्या मतदारसंघात थांबून आहेत म्हणून.
शकत नाही का? मी एखादा तहसीलदार होऊ शकतो का? मी एखादा डेप्टी कलेक्टर होऊ शकतो का? मी एखादा DYSP होऊ शकतो का? PSI होऊ शकतो का? एवढंच नाही तर यापेक्षाही मोठे स्वप्न की मी UPSCच्या मार्फतीने एखादा IAS IPS सुद्धा होऊ शकतो.
किंवा याच्या या गोष्टीमध्ये आपलं नाव ऐकायचो आणि तेव्हापासून तुम्हाला भेटण्याची एक उत्सुकता होती, परंतु आता भीती पण एक होती. काय, मी पण बच्चू कडू साहेबांच्या मतदारसंघात काम केलं, तर ताईंनी 3 वर्ष काढले, म्हणजे माझ्या तहसीलदार बोबडे मॅडमनी.